प्रचार करताय, कसा आहे प्रतिसाद लोकांचा एकूण?
नाही, लोकांचा प्रतिसाद महायुतीच्या बाजूने आहे. आमच्या पन्नासशे पन्नास जिल्हा परिषद आणि शंभरी पंचायत समितीचे सगळे उमेदवार मोठ्या फरकेने मोठ्या फरकाने आणि जनतेचा आशीर्वाद घेऊन sindhudurg जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा शंभर टक्के निकाल लागण्याच्या दिशेने आमची वाटचाल सुरू आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे येणाऱ्या नऊ तारखेला sindhudurg चा निकाल हा महाराष्ट्रात एक नंबरचा असेल, हा माझा ठाम विश्वास आहे.
तर तुम्ही जिल्हा पिंजून काढलेला आहे, जिल्ह्यात सगळ्याच भागात तुम्ही सभा घेतल्या आहेत, वातावरण कसं आहे?
अतिशय पोषक वातावरण आहे, युत महायुतीमय वातावरण आहे. सगळे उमेदवार अतिशय आमचे महायुतीचे अशी सकारात्मक पद्धतीने लोकांच्या कडे जात आहेत आणि समोरचे आमचे उमेदवार, आमचे विरोधी पक्ष शेंबड्यासारखे रडण्यापलीकडे काहीच करत नाही आहेत. त्यांचे स्वतःचे उमेदवारांचा त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही आहे. त्यांना आमच्यावर टीका कुठल्या मुद्द्यावर करावी हे बिचाऱ्यांना माहीत नाही आहे. mahayuti नको तर त्यांना का निवडून द्यायचं हे त्यांच्याकडे भूमिका किंवा स्पष्टता नाही आहे. म्हणून मला विश्वास आहे की येणारी नऊ तारीख हे महायुतीचाच गुलाल उडणार आहे.
साहेब, तुम्ही अ, कणकवलीमध्ये वन साईड लढते पाहायला मिळत आहेत, अ, परंतु अ, तुम्ही कण सावंतवाडी वेंगुर्ला अ, दोडामार्गचा दौरा केला, तिथे कुठेतरी कुरबुरी आणि बंडखोरी होती, ती शमवण्यात कशी यश आलं?
निव निवडणुका आहेत, थोड्या कुरबुऱ्या, तर ह्याच्याशिवाय निवडणुकीमध्ये मजा येत नाही. आणि म्हणून जे कुरबुरे आहेत काय आहेत, मी, केसरकर साहेब, निलेश साहेब, आम्ही सगळेजण एकत्र मिळून जे जे काही काही अतृप्त आत्मा आहेत, काही अशांत लोक आहेत, त्यांच्याशी बोलतो. शेवटी आमचेच कार्यकर्ते आहेत, कुठेही लांब जाणार नाहीत. काही असमाधानी आहेत, काही नाराज आहेत. शेवटी आज आम्ही सत्तेमध्ये आहोत, प्रत्येकालाच ताकद देण्याची शक आमच्याकडे द क्षमता आहे. आणि म्हणून कोणी कुठेही वातावरण खराब केलं असेल तरीही इकडचे महा sindhudurg ची जनता ही महायुतीबरोबरच आहे. लोकसभा, विधानसभा, नगरपालिकेमध्ये वारंवार जनतेने हे सिद्ध केलेलं आहे आणि परत एकदा या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आम्हालाच आशीर्वाद देणार असा ठाम विश्वास.
तर शेवटच्या टप्प्यात अ, प्रचार आलाय, मात्र महाविकास आघाडी कुठेही प्रचारात दिस- दिसली नाही, काय सांगता?
न ते आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे ना. आम्ही पण दुर्बीण घेऊन शोधतोय कुठे दिसतायत का, कारण का शेवटी त्या दहा वर्ष म्हणजे गेल्या दोन हजार चौदा ते बावीसपर्यंत हेच लोक सत्तेमध्ये होते. भारतीय जनता पक्षावर कधी होते, कधी अडीच वर्ष उद्धवजी स्वतः मुख्यमंत्री होते. काय केलं sindhudurg साठी? कुठले प्रश्न सोडवले, कुठले आरोग्याचे प्रश्न सोडवले, कुठला नवीन प्रकल्प sindhudurg मध्ये आणला, sindhudurg च्या जिल्हा परिषदेसाठी काय नवीन किती निधी तुम्ही दिलात, हे सगळे प्रश्न शेवटी जनता विचारते ना. आणि म्हणून ते तोंड लपवत अक्षरशः सगळीकडे पळत आहेत. एकही राज्यस्तरीय नेता त्यांनी sindhudurg मध्ये फिरकला पण नाही आहे. ह्याच्यावरूनच कळतं की त्या लोकांनी युद्ध हार ते युद्ध मानसिक पद्धतीने हरलेले आहेत आणि एकतर्फी विजय आमच्या महायुतीचा होत असताना दिसतो.
साहेब
साहेब, काही लोक जाणून बुजून जे वातावरण आहे चांगलं ते बिघडवण्याचा प्रयत्न करतायत, कायदा सुव्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, काय सांगा?
माझ्या कारकिर्दीत माझ्या sindhudurg जिल्हा ज्या मी पालकमंत्री आहे अशा कोणालाही वातावरण खराब करायला देणार नाही. सगळ्या गोष्टीवर आमचा बारकाईने लक्ष आहे. पोलिसांच्या मी संपर्कात आहे. कोणी अगर मस्ती केली तर कायदा निश्चित पद्धतीने काम करेल. कोणी हे विसरू नये. शेवटी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या विरोधात कोणीही भूमिका घेतली तर दहा तारखेला माझ्याबरोबर चहा पिण्याची अपॉइंटमेंट मी त्यांना देईन, हे लक्षात ठेवा.
बेचाळीस जागावर लढताना क्लीन स्वीप असेल का विरोधकांना तुमच्याकडून?
बेचाळीस
बेचाळीस, आठ बिनविरोध झाले.
आठ झाले.
हां बेज क्लीन जो आता आमची अपेक्षा ती आहे, कारण आमच्याकडेच विकासाचा अजेंडा आहे, आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत, आम्हीच उद्या निधी देऊ शकतो, विकास करू शकतो. सगळीची सगळी बाजू ही आमची सक्षम असल्यामुळे उरलेल्या बेचाळीसच्या बेचाळीस मतदारसंघावर निश्चित पद्धतीने mahayuti विजय होईल.
अ, साहेब, पंधरा फेब्रुवारीला कुणकेश्वर जत्रा आहे आणि त्यानिमित्तानं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे अ, कुणकेश्वर मंदिरात येतील असं आज अ, त्या ट्रस्टच्या माध्यमात सांगितलं. त्यासाठी तुम्ही विशेष प्रयत्न करता, काय सांगाल?
नक्की आमची अपेक्षा आहे, आमची मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, मी स्वतः त्यांच्या कार्यालयाच्या संपर्कात आहे. कुणकेश्वर ही आमच्या kokan ची काशी म्हणून ह्यांना ओळखलं जातं आणि म्हणून एवढ्या मोठ्या धार्मिक स्थळाकडे आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी यावं अशी विनंती मी त्यांना केलेली आहे. मी ह्याबद्दल निश्चित पद्धतीने त्यांच्या कार्यालयावर पाठपुरावा करेन. चला, thank you.